ઓ સાહેબ લાગે લાગે તમને ઓ સાહેબ લાગે લાગે તમને સાહેબ લાગે ઓવર સાહેબ ઓવર સાહેબ લાગે ઓવર સાહેબ ઓવર સાહેબ લાગે ઓવર સાહેબ લાગે લાગે ગાડીમાં ગાડી ગાવો અને અને ઓય ગાજો ફાયદાના સમાસ આના રોકण्याचा પ્રયત્ન ઓ સાહેબ બારમે રોકાય સાહેબ સર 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 ઓ સર ઓ સર એક એક જ છે જ છે જ છે મીડિયા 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 નીતિનજી સગા નીતિનજી નીતિનજી હરીફバターરોબોર હાઉં ચાલવા રાણા સાહેબ ચાલવા લઈ જા લે તું ના બનવા રે રાજુડી કે લે એને તાર મને જીવે મારશે તું કરી કે છે એની તું મારી પાણી બંધા દે પાણી બંધા દે યાર પાણી કુછે ડિસ્ટર્બ हेडी सरकार आम्ही नाही सरकारी काम जरा साहेब हे हवा लागो साहेब ही आपणाची चक्करते ही सरकार तुम्ही स्वतः काही करून घेऊ नका शांत लोकांचा आरोपी आतमध्ये घुसून मारतो तो निघून जातो आणि जो मार खातो त्याला पोलीस घेऊन शांत शांत दोन मिनट ह्याच्यावरती माननीय अध्यक्ष सचिव भोळे मागे, मागे, अरे हा मागेन तरी सोडतो चिटिंग करतो अरातिक आहे ना दादा ना, दादा दादा था। थांब ना अध्यक्ष शब्द फिरवतात या मंदिरामध्ये अध्यक्षाचं स्थान अक्षय हात सोडणार अक्षय मोठ असत बसवतात आम्हाला सांगितलं असतं की असं करणार आहे आम्ही करू दिलं अस कुठ बोलत आमच्याशी पोलिसांचा बो, पो, बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढवत खुनाचे आरोपी मग कोकाचे आरोपी आतमध्ये घुसून मारतात ते आय कुठे ते कुठे आहेत तुमचे पोलीस त्या आरोपींना तंबाखू पाहू शकतो सर एक काय सांगाल तुम्ही अगदी एका गाडीच्या पोलिसांच्या गाडीच्या खाली देखील राहून आंदोलन करण्याचा करत होता काय सांगाल अरे एवढा पोलीस आणले आहेत शंभर दोनशे पोलीस आणले अरे सरकार हमसे ढरके पोलीस करते हे बिचारे पोलीस तरी काय करणार हे हुकमाचे बिचारे ताबेदार आहेत पण मोकोकाचा आरोपी लपवला जातोय गुन्हाचा आरोपी लपवला जातोय हे महाराष्ट्राला समजू द्या आणि त्यांना लपवण्यासाठी फोर्स वापरला जातोय हे किती दुर्दैवी आहे अगदी रात्रीचे दीड वाजले तरी तुम्ही आंदोलन करतात नितीन देशमुख यांना जे आहे थेट ह्या ठिकाणाहून नेलं जात आहे एकदम नितीन देशमुखचा नाही आहे प्रश्न मारला कोणी कोणाला एकाने खुनवलं त्याच्या आजूबाजू पाच जणांनी जाऊन मारलं हा व्हिडिओ सगळीकडे आहे मध्ये पाच जण कुठे आहेत दादा काय सांगाल तुम्ही देखील या आंदोलनात सहभागी झालात काय सांगाल हे फक्त सत्तेचा वापर केला जातोय धडपशाही केली जाते अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे काय पद्धतीने त्या ठिकाणी काय गोष्टी झाल्या एकतर आव्हाडसाहेबांनी काल परवा कुठेही त्या आमदाराकडे लक्ष नाही देता संतोष देशमुखांचे बंधू जेव्हा विधान भवनाच्या परिसरामध्ये आले होते त्यांना येणाऱ्या अडचणी ते समजून घेत होते आव्हाडसाहेब आणि मग एक माणूस आला आमदार भाजपचा आणि अंगाव गाडी घालण्याचा प्रयत्न केला अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न तर केला दरवाजा उघडताना आयुष मध्ये दरवाजा उघडून त्या दोघांना लागलं लागला साहेबांना लागलं ला, सहा वेळा आमदार झालेले आहेत आणि तो संतोष देशमुखचा भाऊ स्वतःचे भावाला न्याय मिळावा यासाठी इथं येतो आणि तुम्ही इथं स्टाईल मारता आणि मग आत गेल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आपण बघितलं तर आव्हाड साहेबांना अडचणीत आणण्यासाठी तुम्ही गुंड घेऊन येता पासेस होते का त्याच्यावर कुठल्या कुठल्या कारवाई झाल्या होत्या कुठले कुठले कलम लावले होते आणि मग तिथं अधिवेशनामध्ये जिथं नितीन देशमुख पास घेऊन आलेला एक कार्यकर्ता फक्त साहेबांवर तिथं हल्ला होऊ नये म्हणून तो पुढे येतो आणि तो या चार माणसांबरोबर तिथं लढतो आणि त्याली कुठेही अंगाव गेला नव्हता ते लोक अंगाव आले होते ते कुठे चार लोक एका तुम्ही केस करता बाकीचे तीन कुठे आहेत मग इथं तुम्ही काय दाखवण्याचा प्रयत्न करत आहात की तुमचा कार्यकर्ता तुमचा आमदार तुमचा मंत्री तुमचा याच्याच मागे तुम्ही राहणार आहात का सामान्य लोकांना तुम्ही काय संदेश देणार आहात मग इथं तुमच्या सक्तीचा शक्तीचा आणि एवढा एवढे आमदार तुमचे निवडून आले त्याचा वापर फक्त तुम्ही कशासाठी करत धडपशाही हे पटणार नाही हे चालणार नाही हे महाराष्ट्राला चुकीचा संदेश जातोय आणि म्हणून आव्हाड साहेब आतापर्यंत